अटीतटीची ही लढत दोन्ही मैत्रिणींमध्ये आहे.
सगळे मला पोरगी पोरगी
वा वा वा, काय मुलं नाचत नाही बघ, कधी गणपती वगैरे घेऊन जातात तेव्हा किती मस्त नाचतात पोरं. उड्या मारायच्या असतात पोरांनी नुसता पोरांना.
उड्या मारत असतात. मी तिथं एकदा नाच.
आता पैसे मागते कसा कसा मागते बघा ना, तो हात बीत जोडतोय. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला सुरुवात झालेली आहे. चला सुरुवात झालेली आहे दिवसाला. तर झाडू मारण्यापासून सुरुवात केलेली आहे. आता जेवणाचं वाटतं आई बघतात, तर मग मी बाकीचं करून घेते, लादी वगैरे पुसून घेते. पहिला बेडवरचं सगळं आवरते, दोघांच्या आंघोळी बाकी आहेत त्या करायच्या आहेत मला. आणि आज आज शिवजयंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मोत्सव आहे वाटतं. तर तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आणि आमच्या इथे सुद्धा प्रोग्राम आहे, बघू मला म्हणजे शूट करायला भेटलं तर मग मी नक्कीच करेन, तर तुम्हीसुद्धा कंटिन्यू राहा. आणि हे साडी मी नेसलेली आहे ती मी आईंची नेसलेली, ब्लाऊज असा माझा मॅच केला. हा हा ब्लाऊज माझ्याकडे होता, अशाच कलरची स्किन कलरची साडी होती, पण हा कसा एकदम काळपट एकदम स्किन कलर ना, त्याच्यामुळं मग मी ती साडी कोणाला देऊन टाकली, आईकडं दिली का पनूने नेली मला नाही माहिती, पण मी दिली वाटतं. आणि ब्लाऊज ठेवला, बोललो कशावर तरी उपयोगी येईल म्हणून मी ब्लाऊज ठेवून दिला. आणि मग आता ह्या साडीवर बरी वाटते आज लावायला. आईने अशी अशी म्हणजे चांगल्या साड्या टाकून दिल्यात, तुम्ही बघितलं असाल ब्लॉगमध्ये. तर चला आज असा विचार केला, झाले सगळीकडची साफसफाई झाली आणि लग्नाची मेन तयारी. आता एवढे कमी दिवस राहिले ना, बापरे, पटापट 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 दिवस निघून चालले. आणि आता सगळीकडचं झालेलं आहे, म्हणजे साफसफाई देवांच्या रूमची झालेली आहे. परत हॉलमधली, फक्त हॉलमध्ये स्टाईल पुसायच्या. कालच तो पेंटर आहे त्याने हॉलमधले सगळे पंखे पुसले. आमचा रूममधला वगैरे सगळं पुसायचं आहे मला. रूममध्ये काहीच नाही केलं, हे सगळं काढून टाकते पसारा. तर रूममध्ये फक्त आमच्या झाडू मारायचं आहे, कारण थोडं थोडं जाळे जाळे झाल्यासारखं झालं आहे. म्हणून बोललो नित्यांश पण तिकडं आहे आणि आज सुट्टी आहे गौरांशला, घाई गडबड नाही आहे माझी. मग त्याच्यामुळं मी आता बोललो हे करून घेते, जरा झाडू वगैरे मारून घेते, कपडे सगळे बाहेर काढते आणि आणि मग जरा स्वच्छ वाटेल. मग सगळं टेडी वगैरे पिशव्या घातलेल्या आहेत ना, त्या सगळं पुसून काढते. बाकी कपाटावरचं तर काय असं साफ केलं की असं घाण होते, काय सांगायलाच नको. ते पण साफ करायचा विचार आहे माझा, बघूया कसं होतं आहे ते सगळं. आज स्वच्छतेचा दिवस <laughs> माझा असणार आहे, तर स्वच्छता तर करायलाच लागणार आहे. आता पाहुणे येतील आणि स्वच्छता नाही केली तरी पण ते तसंच होणार आहे परत. पण स्वच्छता केलेली आपलं चांगलं बाल आहे घरात त्याच्यामुळं. आणि नित्यांशी ना बिलकुल रात्री झोपून नाही दिलं, म्हणजे जवळजवळ साडेपाच वाजल्यापासून तो सारखा उठत होता. लिटरली तर खेळत बसलेला, खेळत होता इकडं तिकडं, फोन घ्यायला जात होता आमचा वरती ठेवलेला, त्याचं तेच चालू होतं. आणि झोपायलाच नाही भेटलं, झोपायलाच नाही भेटलं. नंतर नंतर ना असं अंग दुखायला लागलं माझं. मग नंतर किती वाजता झोपला, सारखा उठत होता सारखा. म्हणजे त्याच्यानंतर तो किती वाजता झोपला असेल, साडेसात का पावणे आठ वाजता झोपला. तो मध्ये मध्ये उठायचा, मध्ये मध्ये उठायचा. मग मी काय आठ वाजता झोपली ती मला म्हणजे उठलीच नाही मी जास्त, म्हणजे मध्ये मध्ये उठायलाच लागत होतं. मग आईनी बाबांनी पण नाही आठव म्हणजे काय बोलतात आवाज दिला, कारण त्यांना पण माहिती आहे रात्रभर हा उठला. आईसुद्धा आलेलं बघायला, पण तो काय झोपतच नव्हता. काय झालेलं त्याला काय माहिती. माझी पण नीट झोप नाही. बघूया दुपारी मी झोपले तर झोपेल. तर चला आता हे करून घेते पटापट, पहिला साफ करते. साडे दहा वाजलेले आहेत, काय खरं नाही. लेट उठलं का सगळं लेट होतं. आता दोन तीन दिवसात लेट उठून चालणार नाही. आता मेन जी तयारी आहे ती चालू होणार आहे. चला बाबा बोलत बसत नाही मी, पहिला कामं करते फटाफट. चलो कंटिन्यू राहा.
तुला मला पोरगी पोरगी
वा वा वा, काय मुलं नाचत नाही बघ कधी गणपती वगैरे घेऊन जातात तेव्हा किती मस्त नाचतात पोरं. उड्या मारायच्या असतात पोरांनी नुसता.
उड्या मारायला असतात.
पोरांना
मी तिथं एकदा नाचलेलं.
पोरांना काय असतं ना, ए पाणी नको उडू गौराज. अरे तुला ऐकायला येतंय का? नाही, थांब थांब ना जरा.
थांबा तुम्ही.
दादाला कसा भिजवते बघ आता मी त्याची. आता मी आंघोळच करते. आज काही तर शिवाजी महाराजांच्या गाणी नाही, काय नाही, काय नाही लावलं, काय माहिती. असं चालू असणार, पोवाडा चालू असतंय नाही तर. ये बघ केवढं खुश असतंय, दादासोबत खेळायला खुश असतंय.
अरे
तू मार खाशील माझा गौरांश. आणि बाबा गेले तर पत्रिका वाटायला गावात. ये बघा, ये बघा, दादासोबत खेळते.
हे
दादा गेला.
गाडी साफ करायला लागली.
चल ए, डाळ भात खा चल.
डाळ भात ना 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 झाली का? हाय हाय.
झाली झोप झाली, आता नंतर झोपणार परत. चला मंडळी, वाजले तर चार आणि आता जोरात जोरात बोलले ना तर नित्यान सुटेल, म्हणून मी हळूहळूच बोलते. आता चार वाजले, उठले मी आणि आता भांड्यांचा पसारा तो उरकून घेते आणि चपात्या वगैरे करून घेते. मग नैवेद्याचा आई बनवते, तर माझं मी पटापट उरकून घेते, म्हणजे टेन्शन नाही. नित्यान उठला की मग त्याचं परत त्याला खाऊ भरवायला चालू, म्हणजे ती कामं चालू होतील माझी. जर मला आज टाईम भेटला तर मग हे कपाटावरचं मी साफ करेल. चला, चार वाजतापासून रुटीन चालू झालेलं आहे. तर आता भांड्यांचा पसारा निघाला. इकडं चपात्यांचं पीठ ठेवलं आहे आणि इकडं मला ठेवलं आहे थोडंसं चहा. चहा पिणार आता मस्तपैकी आणि चपात्या पण करून घेते. थोडं लो जास्तच झालं आहे वाटते पीठ असं वाटते मला. ते होतील तेवढं करून घेते. स्पर्धा चालू आहेत. मग अशी झाली चित्रकलेची, आता चालले याची काय बोलतात चमचा लिंबू का चमचा गोटी. गौरांश बघा.
यांना टाळी द्यायची आणि परत जायचंय. लक्षात आलं? एक, दोन, तीन, चार, पाच, पाच स्पर्धा आहे. चलो, on your mark, get set, on your mark, get set, go. आणि जरा टाळ्या वगैरे लोकांसाठी. एक, दोन, तीन, तीन स्पर्धक. ते चला पुढचे घ्या पटकन, पाच जण.
आता बघ शंभर शंभर रुपये
हॅलो, शौर्य आणि ग्रुप बरोबर ना? शौर्य ओवाळ आणि ग्रुप यांच्यातर्फे एक सुंदर डान्स.
मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्ताची जात आमची, अरे भ्या कुणाला डावतो रे. तलवारीशी नात हे मातीशी, कर सरणावरची रोज खायाची, रयतेचा राजा तो आम्ही हात रतयात, चिकट नाही जवर कवर झुंज रायात. तुकडे तुकडे झाले तरी बी कणा कणान झुजतो रे.
टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या, जोरदार टाळ्या झाल्या.
आता पैसे मागतोय कसा कसा मागतोय बघा ना, तो हातबीत जोडतोय, हातबीत जोडतोय. <laughs>
हे बघ ना, शिवगडावर ना काय माहिती अं, काय मिळणार माहिती तुला?
हा हा काय
शिवाजी महाराजांचा एवढा मोठा ठस्सा मिळणार पायाचा, एवढा एवढा रायगडावर नाही, शिवगडावर एवढा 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 ठस्सा आहे, एवढे एवढे.
हा जायचंय आपल्याला रायगड, रायगडावर जायचंय. शिवगडावर.
अटीतटीची ही लढत दोन्ही मैत्रिणींमध्ये आहे. तसं बघायला गेलं तर दोन्ही मैत्रिणी बघूया काय संघर्ष करतायत. खुर्चीसाठी सगळी खटपट खुर्चीसाठी आहे. राजश्री आज जिद्दीलाच पेटले, खुर्ची पकडूनच राहणार आहे. सत्ता स्थापनेसाठी एकच नगरसेवक कमी पडतोय. दोघींमध्ये कोण बाजी मारते बघूया. अटीतटीची ही लढत बघूया.
राजेश्री.
चला मंडळी, वाजलेत अकरा. आता अशी भरवायला बसले मी नित्यांशला. आणि बघितलं असेल संगीत खुर्चीसाठी किती मेहनत चाललेली आहे. आणि लगातार चार वर्ष म्हणजे हे होतंय ना संगीत इथं शिवजयंती, तर चार वर्ष त्यांचाच नंबर पहिला यायचा. ज्या साडीवाल्या होत्या त्यांचाच आला नंबर आणि त्यांचा सेकंड नंबर आला, त्यांना पण प्राईज भेटलं काहीतरी पॉकेट. ते बघितलं आणि आली, त्याच्यामुळं टाईम झाला. बाकी तर सगळं कामं उरकून गेलेली मी. आता फक्त याला भरवायचं राहिले. ओ ओ आता पाणी लावायचं होता, गरम पाणी याला अंगावर टाकून, मग गरम पाणी लावा जरा गिझरला. तर आता याला सुद्धा झोपणार, मी सुद्धा झोपणार. दुपारी मला झोपायलाच नाही भेटलं, खूप सतवलं नित्यांशी, मला बिलकुल झोपला नाही नीट. ए हे काय, हे काय असं. तर चला आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता एक पाठीमागचं हे ते कधीपासून आणून ठेवले तिकडं, पण ते काही हे लावतच नाही. तर ते कसं मिक्स करायचं आहे त्याच्या घेऊन मलाच लावायला लागेल. आता बघूया, वेगळंच वाटतंय ना, त्याच्यामुळे हे लावणं गरजेचं आहे. ते स्वतः केल्याशिवाय काहीही होणार नाही आणि त्यांना पण टाईम नाही. मेन गोष्ट ही आहे. पत्रिका वाटा, हे करा ते करा, तेच चाललंय त्यांचं. चलो बाय बाय. नित्यांश कंटाळा.